रात्रीचे अकरा वाजलेत. अकराच्या दरम्यानच ऊस तोडणी मजुरांचा आपल्याला कॉल आलेला आहे.
माग मारायचं म्हणजे तुम्हाला फोन लावलाय त्यांना मारू नका काय नाही.
काय आहे
साप आहे.
साप पण काय आहे, कुठं आहे?
इतकं लंब आहे असं याच्यासारखं झाड आहे, लाल आहे.
तांबडा असलं तर मग ती कवडे आहे.
कवड्या कवड्या माग ध्यान ठेव.
तिकडे चालला होते पुन्हा वापस घुसला कोपऱ्यात.
हम्म. कवड्या आणि मनेरामध्ये फरक राहतोय. कुठं आहे?
कोपऱ्यात घुसला, कोपऱ्यात हे बघा त्या गोणीपाशी आला बघा ते तिकून.
ठीक आहे.
आता ते आला कुठं हे नाही माहित.
कुठं कुठं कुठं? इथं हे काढलंय का?
कोपऱ्यात त्या कॅरेट खाली आलेलं आहे.
ठीक आहे, हे जेवण घे तिकडं.
घ्या इकडे ते सगळं काढायचं. हा खरंय.
भाकरी पाहिल्या पाहिजे.
तेवढ्या जागेत आहे बघा ते. आत्ता घुसला बघा ते, बारीक आहे लांब नाही, कोणी मारलं नाही त्याला.
फोटो बिटो मारला का नाही कोणी? Photo photo.
नाही, फोटो नाही मारला. आता कोणाजवळ मोबाईल होता ना. त्या गोण्यापाशीच आहे बघा, तेवढ्या कॅरेटापाशी त्या गोण्यापाशीच निघणार नाही. आता तिकडून गेला बघा ते, बाहेरून आत आला तो कोपऱ्यात.
बाहेरून आता आलाय आता. माराव का माराव का म्हणत होते पण नका म्हणलं ते आधी.
हा हे म्हणे मारूच नका म्हणे.
त्या कॅरेट खाली तेवढ्या जागेत होती.
तेवढ्याच जागेत आला ते, तिथूनच घुसला आता बघा. बारीक आहे, लांब काय थोडं.
बार काय लय मोठा नाही.
हा बारीक आहे, लांब काय थोडं. घ्या इकडे माझ्याकडे.
आपण भांड्यात पाठी घ्या.
थांबा तुम्ही, पांडू सारखं तुम्ही बाजूला.
अरे अरे कोण आहे रे?
घ्या इकडे.
फोन करताय कोणाला मोबाईल?
थांबा थांबा.
अरे गगन, अरे हे बघ आधी मोबाईल. अरे तिकडं
काय नाही
इंग्लिश बुट आहे त्या पाय जाऊ दे.
इंग्लिश कुठं नाही यार यंदा.
ए वाडे करे फोन.
तेवढ्याच जागेत आहे बघा साहेब ते.
चाललेलं असणार ते.
ते कोपऱ्यात घुसला राव आत्ता ते म्या बघितलं आणि धनु भाऊ तिथं हाणत होतो. मी आलो टप्पू टाकला.
ए थांबा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
ए, थांबा. हाय हाय थांबा, सारखं सारखं तुम्ही बाजू हो बस.
थांबा थांबा.
हाय लागन.
लयच बारीक केल्या काय झोपडी यावी.
इकून इकून जा इकून.
इथं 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 घुसला आता इथपर्यंत आलं ते, इथून पुन्हा वापस गेला या बुळीतून.
काढा की. हम्म.
बारीक पिलू आहे, कवड्या नाग.
काढ हे मग
त्या पलीकडलं गगन काढ रे दगड तिकडे.
ही इकडलं काढ की, इकडलं ही राहू दे.
अरे इथंच गेलं ते आत्ता धनु म्हणा बघितलं ना, इथं आलता ते. मी टप्पू टाकायला आलतो पण ते म्हणजे मारू नका म्हणजे. त्या पते आहे का
हाय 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 हाय, धरलाय धरलाय.
हम्म, इथं.
मी मानलं ना तुम्हाला आहे म्हणून. बाय धरला ते धरला साप मित्र नाथखुळा
हम्म. कवड्या कवड्या
कवड्या. मी तेच म्हणत कवड्या आहे म्हणून.
कवड्या ना कवड्या ना मी किती वाढलो चालतो
कवड्या नाग नाही हो, कवड्या आहे.
कवड्या आहे.
म्हणलं विषारी येऊ खतरनाक
चालला
ह्यो विषार नाही, बिनविषार आहे,
यो
बिनी झाली बापरे.
बिनविषार आहे. हम्म. कशाला धरलाय मी?
घेतला त्याने त्याच्यामध्ये कवड्या आहे फक्त.
कवडे कवडे
व्हिडिओ घेना वर घेना तिथं ते धरण आले तर वर घे की बारक्यात.
आणतो की.
ये नाथखुळा माणूस एवढे मी चाल तर टप्पू टाकायला ते म्हणजे मारूच नका म्हणे.
एवढंच आहे मी.
पलीकडून त्याला.
चिंचणी असं या रोडवरती आहोत. इथे ऊस तोडणी मजूर आहेत, यांच्या झोपडे आहेत. ऊसा शेजारीच राहिले, जरा जागेची अडचण असल्यामुळं. अशातच आता वाजलेत, आता अकरा साडे अकरा वाजलेत. आपल्याला या मित्रांचा फोन आलेला आहे. आपले नंबर मला वाटतं बऱ्यापैकी सर्वांच्याकडे आहेत, सर्पमित्र म्हणून. त्यांच्या खोपटामध्ये हा साप घुसलेला होता. झोपड्या जिथं झोपते मजूर तिथंच हा झोपले साप निघलेला आहे. कंटाळून आता कारखान्याहून आले तर झोपायच्या वेळेस हा साप दिसून आलेला आहे. ह्या सापापासून हे सर्वजण भयभीत आहेत. कवड्या नाग म्हणून याला समजते, कोण म्हणतंय मन्यार आहे, तर आणि कोणाला काय वाटतंय. तर हा kavadya sap आहे हे बरोबर आहे, पण हा नाग नाही. बिनविषारी जातीचा हा kavadya sap आहे. या लोकांच्या घरात पाली खाण्यासाठी येतो. हे डायरेक्ट भिंतीवर सुद्धा चढतो. भिताड असलं का नाही डायरेक्ट त्या भिताडावर आत्राळी चढतोय. हे ग्रीप सगळ्यात जास्त ह्या सापात चांगला आहे. हे बिनविषारी साप कसा आहे हे म्हणजे कवड्या कसा ओळखायचं तुम्हाला सांगतो. हा चॉकलेटी कलर आहे, चॉकलेटी कलर आणि त्याच्या अंगावरती हा एकच पट्टा असतोय. ह्याच्यावरून ओळखायचं की कवड्या आहेत. तोंड त्रिकोणी असते, डोळे असे बाहेरच्या बाजूला असतात. जो मन्यार असतोय त्याच्या अंगावरती हे पांढऱ्या लाईन आहे का नाही, ही डबल असते समान अंतरावर. बांगडीवर कशी पिवळ्या टिपके असतात बांगडीवर, तशा ह्याच्या अंगावर पांढऱ्या टिपके असतात समान अंतरावर. मन्यारच्या पांढऱ्या टिपके असतात आणि काळसर चॉकलेटी कलरचा येतो मन्यार. ह्याची मन्यारची लांबी जास्त असते, तो संध्याकाळचा साप निघतो. अत्यंत विषारी आहे तो. दात एकदम लहान असते, झोपल्यानंतर चावलेलं कळत नाही. त्यामुळे संध्याकाळी झोपताना फक्त काळजी घेत जावा. हातरुणात येऊन मन्यार चावतो. त्या दिवसात काय होतं, खाली झोपणं टाळा, बाजलं वगैरे आणा. गरमीला आत्ता ह्या दिवसात साप येतात. सापांचं रक्त असते थंड, त्यांना ह्या दिवसात गरमी पाहिजे असते. मग त्यामुळे काय करते ते हांतरुणात येऊन गरमीला लपायचं बघते. त्यामुळे तुम्ही बाज आणा, बाजल्याना खाटी आणा, त्याच्यावर झोपा. एवढी काळजी घ्या. बिनविषारी साप आहे, याला आपण सुरक्षित पकडून सोडूया.
हे टाळ्या वाजवा.
नंबर आहेत का कोणाकडे सगळ्याकडे तुमच्या?
माझ्याकडे हे नंबर घे रे. मी ऊस तोडतोय त्यांचा, चालू फड माझं त्यांचं आहे.
मोबाईल हम्म.
अरे आमच्याकडे नंबर नाही म्हणून
मला सांगतोय
मोबाईल
म्हणलं रे.
त्यांचा ऊस चालू आहे मला तोडाय पाटलाचा.
आमच्या आमच्याकडे नंबर नाही म्हणून म्हणलं तुम्हाला.
तुझ्याकडे तर लय.
सकाळीच आपण
कोणाकडे? आप्याकडे नाही ना?
हा
आप्याकडे तेवढा नंबर कुठला असतो तेव्हा?
सकाळीच आपला नमस्कार झाला.
हम्म.
मोठा ते त्यांनी ते- त्यांनी हाताला पिळा मारली.
मोठाच आहे ते, गुंडाळी केल्यामुळे. हे बघा, आता इथं
हम्म.
हाताला पिळा.
दिसत असेल आहे का?
दिसतोय का? वहिनी येऊ का?
या बाया, या पुढे. हाय पॅक केला, या की आता बंद बंद केलाय.
वहिनी येऊ का?
हो, ते बी कुठं धरते.
हम्म.
अय, येऊ का, येऊ का? धरा. धरा.
एवढं काय त्यात नाही का?
<laughs> नाही का म्हणतात वहिनी तर
हात धुवायला जरा पाणी द्या फक्त.
ए, पाणी दे त्यांना.
धरा हे.
मित्रांनो, रात्रीच्या साडे अकरा वाजलेत. आपण आता काही वेळापूर्वीच ऊस तोडणी मजुरांच्या झोपडीमध्ये जो कवड्या साप पकडलेला आहे, कॉमन वुल्फ त्याला इंग्लिशमध्ये बोललं जातं, त्याला इथं निसर्गाच्या सान्निध्यात आणून आपण रिलीज करत आहोत. कवड्या साप ओळखून घ्या. अजून ऊस तोडणी मजुरांनाच काय, आपल्यातील काही लोकांना सुद्धा हा साप ओळखून येत नाही. बरेच जण ह्याला वेगवेगळ्या नावांना संबोधतात, मन्यार बोलतात, अजून कुठला तर विषारी साप बोलतात, पण हा आहे कवड्या साप, कॉमन वुल्फ. घरामध्ये पाली खाण्यासाठी अ, जास्त प्रमाणात येतो. दुसरी गोष्ट ह्याच्या आहारामध्ये आहे ते उंदीर. अ, ज्याप्रमाणे अजगर कसा एखाद्या शिकारीला गुंडाळून मारतो, त्याप्रमाणे हा उंदराला पकडून हे करतो. उंदीर व अ, हे पालीला शिक पकडून आपली शिकार बनवतो. थोडासा ॲग्रेसिव्ह असतोय, चावा घेतो, पण चावला तरी काय होत नाही हा साप. बघून घ्या.